Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
सर्टिफिकेट तर मिळणारच, पण त्याबरोबर जॉब आणि नॉलेज पाहिजे असेल तर फक्त स्टॉर्म सॉफ्ट्स मध्येच.
कोडिंग शिकायचं आता सॉफ्टवेअर कंपनीत. Admission open for all computer courses.
ना शिक्षणाची अट, ना वयाची अट. कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव सॉफ्टवेअर कंपनी जी कोडिंग क्षेत्रातील सर्व कोर्सेसचे ट्रेनिंग देते. Be job ready for on campus as well as off campus in the field of IT sector.
एकमेव कोडिंग क्षेत्रातील software company.
Quality certificate.
Computer कोर्सेससाठी मी जॉईन केले.
Stormsoft Technology.
Address: Ratna Plaza Building, Amrai Road, Mahasatta Chowk, Ichalkaranji.
श्री क्षेत्र पंढरपूरला कर्नाटक व महाराष्ट्रातून आषाढी पायी वारीसाठी शेकडो दिंड्या रवाना. दक्षिण महाराष्ट्राचे आराध्य दैवत व लाखो भाविकांचे श्रद्धास्थान श्री क्षेत्र पंढरपूर येथील आषाढी एकादशी सोहळ्यासाठी दिंडीच्या माध्यमातून वीणा ढोलकीच्या तालावर भक्तिमय वातावरणात टाळ मृदुंगाच्या गजरात आणि पांडुरंगाच्या जयघोषात खांद्यावर भगवा पताका घेऊन श्री क्षेत्र पंढरपूरकडे जात आहेत. आषाढी वारीचा याची देही याची डोळा सुख सोहळा या अनुभवण्यासाठी सीमाभागासह बेळगाव जिल्ह्यातून शेकडो दिंड्या पंढरपूरकडे रवाना होत आहेत. यापूर्वी 28 जून रोजी जगद्गुरू तुकाराम महाराज तर 29 जून रोजी संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली यांच्या दिंड्या निघाल्या आहेत. ज्यांना या दिंडीत सहभागी होता येत नाही ते आपापल्या गावातून पायी दिंडीचे आयोजन करतात. त्यांचे प्रस्तावही आता सुरू झाल्याने परिसरात चैतन्य भक्तिमय वातावरण आहे. पावसाची रिमझिम, टाळ मृदुंगाचा गजर आणि हरिनाम घोषात दिंड्या पंढरपूरकडे रवाना होत आहेत. त्यामुळे सर्वत्र भक्तिमय वातावरण झाल्याचे चित्र सध्या ग्रामीण भागात पाहावयास मिळत आहे. आषाढ महिना म्हणजे भक्ती, श्रद्धा आणि समर्पणाचा महिना. आषाढी वारी ही महाराष्ट्रातील पंढरपूरची वारी परंपरा आहे, ज्यामध्ये लाखो भाविक आषाढी महिन्यात पंढरपुरात विठोबा रुक्मिणीच्या दर्शनासाठी एकत्र येतात. वारी म्हणजे एकत्र चालणे. आषाढी वारी ही पंढरपूरची यात्रा असून तिला वारकऱ्यांचे खूप महत्त्व आहे. संत ज्ञानेश्वर आणि संत तुकाराम यांची पालखी आळंदी आणि देहू या गावातून निघते आणि पंढरपूरला पोहोचते. या वारीत हजारो वारकरी सामील होतात आणि हरिपाठ, अभंग आणि भजन म्हणतात. विठोबाच्या नामगजरात चालत जातात. वारीत सामाजिक एकता, सामूहिकता आणि प्रेम याचे दर्शन घडते. वारीत सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येतात आणि एकमेकाशी प्रेमाने वागतात. आषाढी वारी ही विठोबाच्या भक्तीत तल्लीन होण्याचे सुंदर उदाहरण देते. दरवर्षी या वारीत बेळगाव जिल्ह्यातून हजारो वारकरी सहभागी होताना दिसतात. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी बोरगावहून अजित कांबळे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.